82 सुटला, एक सुटलाच नाही हातातनं, जाग्यावर राहिला. दुसरा सुटला तो बाद झाला, तिसरा त्यानं बघितला तोही बाद झाला, चौथा सुद्धा बाद झाला, इकडे आड्याल पाचवा सुद्धा बाद झाला. आणि इकडे आता चौघात लढत चालू आहे. राखीव तासाला गाडी पळते, एक नंबर तासाला, एक नंबर तासाला प्रेक्षक. हा काटा किर्र लढत पाहायला मिळाली. इकडे 3ला लोणंदकर, 4 नंबर वरती गराडेकर आणि 5 नंबर वरती दहेगावकर.
और राखीव तासात गाडी की
गाडी गेली माणसात बॅरिकेड वरती, मांड्या घालून बसलेले आहेत का सावत?
आता सगळे उठल्या, शर्ट फाटला,
शर्ट फाटला फाटू द्यावं, दुसरं फाटलं तर कसं शिवायचं? कारण पहिलं शिवायला या ठिकाणी टाकं वापरायचे तेव्हा दोरा वापरत होते, आता टाक्याला दोरा नाही, स्टॅपलरच्या पिना वापरतात. आणि मग स्टॅपलरच्या पिना बसताना आणि उठताना जी अडचण निर्माण करतात.
अवघड आहे.